नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण क्लास 1st Marathi worksheet पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला क्वेश्चन असा घेतलेला आहे, रिकाम्या जागी योग्य व्यंजन लिहायचे आहेत. खालती काही व्यंजन घेतलेले आहेत, ते आपल्याला रिकाम्या जागा भरायचे आहेत. क नंतर कुठलं व्यंजन येतं, ग नंतर कुठलं व्यंजन येतं. क ख ग घ अंग, ट ठ ड ढ न, प फ ब भ म. अशा पद्धतीचा एक क्वेश्चन सोडवायचा आहे. नेक्स्ट आहे, खाली दिलेल्या स्वर, खालती स्वर दिलेले आहेत, त्यानंतरचा स्वर आपल्याला लिहायचा आहे. उदाहरणार्थ अ नंतरचा आ, उ नंतरचा उ, ए नंतरचा ॲ, ओ नंतरचा ऑ. हा एक क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. जोड्या लावायच्या आहेत. एका साईडला चित्र आहेत आणि एका साईडला त्या चित्रांची नावे आहेत. तर पहिलं चित्र आहे खडू, दुसरं आहे घर, तिसरं आहे चमचा आणि चौथा आहे छत्री. तर अशा पद्धतीचा एक क्वेश्चन घेऊन तो सॉल्व केलेला आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. समान अक्षराला गोल करायचं आहे. तर खाली काही शब्द दिलेले आहेत, त्यामध्ये समान अक्षर असलेले आपल्याला गोल करायचे आहेत. कमळमध्ये क, करणमध्ये क आणि कमलमध्ये क, गवतमध्ये ग, गणगणमध्ये ग आणि गणपतमध्ये ग, फनमध्ये फ, फणसमध्ये फ आणि फळमध्ये फ, अशा पद्धतीने. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. खालील चित्रांची नावे लिहा. तर खालती चित्र दिलेले आहेत. गवत, तर ते काय गवत. नेक्स्ट आहे डमरू, डमरूचं चित्र आहे, आपल्याला डमरू असं लिहायचं आहे. आणि नेक्स्ट आहे बाण. मुलांच्याकडून आपण जर अशा पद्धतीने वर्कशीट सोडवून घेतल्या तर मुलांना एक्झाममध्ये पेपर लिहायला इझी जाईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.